भ्रष्टाचाराचे आरोप आणि स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्यावरून वादळी ठरलेल्या हिवाळी अधिवेशनाचं आज सूप वाजणार आहे. अधिवेशन काळामध्ये विधानसभेमध्ये 15 विधेयकं मंजूर करण्यात आली, तर विधान परिषदेमध्ये 7 विधेयकांना मंजुरी मिळाली आहे. यामध्ये आमदार आणि मंत्र्यांच्या पगारवाढीच्या विधेयकाचा समावेश आहे. पुढील हिवाळी अधिवेशन 5 डिसेंबरला नागपूरमध्ये होईल. या अधिवेशनात मंत्र्यांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचं मुख्यमंत्र्यांनी जोरदार खंडन केलं. शिवाय मंत्र्यांना क्लीन चिट देऊन त्यांची पाठराखणही केली आहे.
महाविद्यालय जे खाजगी आहेत याही ठिकाणी.
आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी थेट एकपात्री प्रयोग केलाय, ज्यामध्ये कविता आणि डायलॉगबाजीचा समावेश होता.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांची खरं मंत्र्यांना क्लीन चिट देण्याची जी भूमिका आहे, आता उद्या आम्ही महापालिकेच्या भ्रष्टाचारावर बोलणार आहोत. उत्तर ठरलेलं आहे. मी मागच्या सभागृहात बोललो होतो की त्यांनी आता ते रेडिओ करून घेतला पाहिजे. Button number 1 clean chit, button number 2 आरोपात तथ्य नाही. म्हणजे त्यांनी भाषण करण्याची सुद्धा आवश्यकता राहिली नाही अध्यक्ष महोदय. काल परवा मुख्यमंत्र्यांच्या अंगामध्ये दिवार सिनेमातला अमिताभ बच्चन एकदम जागृत झाला होता, आपण पाहिलं. सभागृहामध्ये उत्तर दिलं आम्ही अध्यक्ष महोदय अनुभव. म्हणजे मला खरं म्हणजे त्यांना अमिताभच्या भाषेतच मला त्यांना सांगायचं आहे अध्यक्ष महोदय कि जाओ पहले वो सीबीआई ऑफिसर हर्षिता का साइन लेके आओ जिसने हमारे कामगार मंत्री के खिलाफ एफआईआर दाखिल किया था. अध्यक्ष, जाओ पहले इस एसआईटी इंस्पेक्टर प्रदीप पाटिल का साइन लेके आओ जिसने हमारे पर्यटन मंत्री का अरेस्ट करने के लिए लेटर लिखा था. अध्यक्ष महोदय, हा येतो ना तुमच्याकडे सिनेमा, अजून सिनेमा तुमच्या यायचा आहे बोंडे साहेब. अजून बोंडे साहेब आता सिनेमा उद्या त्या सिनेमातला उद्या पात्र कोणाचं राहणार आहे मी सांगतो आता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दिवार सिनेमा आम्ही पाहिला, पण त्याच्यामध्ये प्रसिद्ध डायलॉग आहे. काय म्हटलं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये मेरे पास माँ आहे असं डायलॉग त्यामध्ये अध्यक्ष महोदय आहे. तसं मला मुख्यमंत्र्यांना आता यात माननीय मुख्यमंत्री आम्हाला सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की मेरे पास या सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये मेरे पास सबूत है, सच्चाई है, आपके पास क्या है अध्यक्ष महोदय. मुठभर बगल बच्चांचं भलं करायला, मुठभर बिल्डरांचं भलं करण्याकरता आणि या मुंबईच्या सामान्य माणसाला, मराठी माणसाला विस्थापित करण्याचा डाव जे मराठी माणसाला तुंतून वाजवणारी शिवसेनेची मंडळी त्या ठिकाणी आहे राज्य अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडूनच दुर्दैवानं ही मुंबईमध्ये हा मराठी माणूस उद्ध्वस्त करण्यासाठी हा डीपी प्लॅन तुम्ही जाहीर केला. आमचे मुंबईचे शहर भाजपचे शहर अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट शेलार साहेब, शेलार साहेब, आपल्या मनाला हा प्रश्न विचारा की आपण या मुंबई महापालिकेच्या भ्रष्टाचाराबद्दल किती पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेत, किती आपण सभागृहामध्ये मागणी केली आहे? तुमच्या मुख्यमंत्र्यांमध्ये धाडस महापालिकेमध्ये कारवाई करायची. आपण नेहमीच मन की बात करतायत, आम्ही खरं त्यामुळे आता मंत्री महोदय आम्ही आता दिल की बात करायला लागलेलो. या शहरामध्ये एवढं तुम्ही इतकं या शहराची अवस्था इतकी वाईट केलेली आहे. मुंबईच्या पुनर्विकासामध्ये SRA मध्ये किती बिल्डर तुमच्या किती तुमचे बिल्डर आहेत, तुमचे किती पुढारी बिल्डर आहेत, नाव सांगू प्रभू साहेब, यादी वाचता येईल आपल्या बिल्डर लोकांची. हा आमची, अरे मी तुम्हाला तेच सांगतो ना, अरे आमची वाचण्याची भीती दाखवा, तुमची काय, तुम्ही तुम्हाला एवढं कारवाई स्वच्छ आहे तर वाचा तुम्ही. एकदा तुम्ही आपल्या नेत्यांना विचारून या मातोश्रीला की असे नाव वाचायचे का? अध्यक्ष महोदय, फार महाग पडेल तुम्हाला. अध्यक्ष महोदय, आम्ही खरं मातोश्रीपर्यंत जाणार नव्हतो, पण तुम्ही कशापर्यंत घेऊन जा तिथपर्यंत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी कधी दाखवलेलं नाही ते, परंतु जी भावना किंवा जी प्रतिमा सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची होती, त्यांच्या सगळ्या भावना, त्यांचे सगळे स्वप्न तुम्ही आता पायदळी तुडवले, हे मला ठिकाणी सांगायचं आहे. वाघाची तुम्ही शेळी केली हे बाळासाहेब विरुद्ध नव्हतं, तुम्हाला लक्षात घ्या. तुम्हाला ती काय गप्पा मारतो त्याच्यामध्ये. शेवटी मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगणार आहे की जनता झाली त्रस्त, जनता झाली त्रस्त, शेतकरी आत्महत्याग्रस्त, जनता झाली त्रस्त, शेतकरी आत्महत्याग्रस्त, शिवरायांचा महाराष्ट्र तुमच्या आशीर्वादाने झाला भ्रष्ट. अध्यक्ष महोदय, Make in Maharashtra smart city, काम शून्य फक्त कल्ला. मुख्यमंत्री महोदय, सध्या आणि बापट साहेब तर नाहीये, सध्या तर डाळीवरही या सरकार मारतंय डल्ला. अध्यक्ष महोदय, अशी वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, नाथाभाऊ या ठिकाणी नाहीये. पहिल्या भागावरून चौथ्या भागावर नाथाभाऊचे झाले डिमोशन, खंडणी धमक्या शिवगाळीच्या आरोपीसह बँक बुडव्यांना मात्र मिळाले प्रमोशन. सेनेचा बांध तुटला आणि कमळही कळवणलं. फडणवीस साहेब, फडणवीसांना अखेर डिनरसाठी थेट मातोश्री गाठावं लागलं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, तुमच्या इव्हेंट मॅनेजमेंटच्या फंडाला आता भुलणार नाही कोणी, तुमच्या इव्हेंट मॅनेजमेंटच्या फंडाला भुलणार नाही कोणी, आता आटोपता घ्या कारभार, सारी जनता राहील ऋणी.
आणि पुन्हा अध्यक्ष महोदय, शेवटी सांगतो अध्यक्ष, सरकारला विचार देऊ इच्छितोय की उजव्या बाकावून आता तुमची पुन्हा डावीकडे यायची वेळ आली. उजव्या बाकावून आता तुमची पुन्हा डावीकडे यायची वेळ आली. अध्यक्ष महोदय, साऱ्या सभागृहाला सांगतो, मध्यावधी निवडणुकीची आता हीच नांदी झाली. अध्यक्ष महोदय, या सरकारला हा इशारा देऊन मी माझे त्या ठिकाणी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.